Every drop of blood and tear, all of it has led to where you stand right now.
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसचे मुख्य पैरे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथम आहे निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्त हिंदकेसरी सुंदर. मित्रांनो, सप्त हिंदकेसरी सुंदर हा माझ्या अंदाजे भारत बरोबर पळेल. भारत आणि सुंदर ही महाराष्ट्राची लाडकी जोडी बघायला मिळेल सर्वांना. त्यानंतर आहे मोठ्या मैदानाचा गुलालाचा बादशाह रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. मित्रांनो, रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा माझ्या अंदाजे पिस्टनसोबत पळण्याची शक्यता आहे. पिस्टन आणि रायफलची गाडी पेडगावमध्ये पळताना दिसेल. मित्रांनो, त्यानंतर आहे डॉर्लीचा हरण्या. पुसेगाव हिंद केसरी डॉर्लीचा हरण्या हा लखनसोबत पळताना दिसेल. लखन आणि हरण्याची गाडी ही पळताना दिसेल पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसला. मित्रांनो, त्यानंतर आहे ओव्हरटेक किंग गर्णिकीचा राजा. गर्णिकीचा राजा हा कॉकटेलसोबत पळताना दिसेल. मित्रांनो, कॉकटेल आणि गर्णिकीचा राजा ही गाडी पळताना दिसेल. मित्रांनो, त्यानंतर आहे रणजित निंबाळकर यांचा वेगाचा शेवट म्हणजे सर्जा. सर्जा मित्रांनो देवासोबत पळताना दिसेल. देवा आणि सर्जाची गाडी ही पेडगाव हिंदकेसरी मैदानात पळताना दिसेल सर्वांना. मित्रांनो, त्यानंतर आहे भारत केसरीचा मानकरी लक्ष्मणराव. मित्रांनो, लक्ष्मणराव आजारातून बरा झालेला आहे आणि आता तो अतिशय वेगवान गतीने पळतोय, मैदान गाजवतोय. लक्ष्मणराव आणि शेवाळ्याबांचा बावऱ्या ही गाडी पेडगाव हिंदकेसरीला पळताना दिसेल. मित्रांनो, त्यानंतर आहे रुस्तमे हिंद केसरीचा मानकरी महिब्या. सदाभाऊ मास्तर रेटरेकरांचा महिब्या हा त्यांच्याच दावणीचा व्हाईट गोल्डर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि कोण या वर्षी पेडगाव हिंदकेसरी दोन हजार चोवीसचा कोण मानकरी ठरेल याचं नक्की कमेंट करून सांगा.